शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय अमोलबापू शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नवजात बालकांना सेफ्टी किट वाटप करण्यात आले. जिल्हा रुग्णालय महिला व नवजात शिशु सोलापूर येथे हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. आयोजक श्रीमती अनिताताई गवळी, शिवसेना शहर उपप्रमुख सौ सुनंदा साळुंके, सौ मनीषा नलवडे, सौ शशिकला कपस्टे, श्रीमती मार्था असादे, श्रीमती संगीता खामकर, सौ यशोदा कांबळे, प्रियंका गवळी, महिला व नवजात शिशु रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयश्री ढवळे मॅडम, परिसेविका शीतल ओहळ आदी, परिचारिका अर्चना काळे आदी, परिचारिका विनायक ढेकळे उपस्थित होते.
शिवसेना शिंदे गटाचे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि आज प्रथम मुलीला जन्म ज्या माता देतात त्या मातांचं आणि त्या लहान मुलींचं आम्ही एक त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना एक सत्कार आमच्याकडून व्हावा म्हणून अमोलबापू शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हे उपक्रम, बेबी किटचा उपक्रम राबवत आहोत. आणि त्या माध्यमातून मुलीला जन्म द्यावा मातांनी आणि मुलगी हे घरची लक्ष्मी आहे असं त्यांनी समजलं पाहिजे आणि याच्यासाठी आम्ही आज हा उपक्रम राबवत आहोत. आणि मुख्यमंत्री साहेबांनी जे मुलींसाठी, जे मुलगी आता जन्माला येते त्या मुलीसाठी जे पाच हजार रुपये तिला आता टाकतात, ते मुलगी अठरा वर्षाची लग्नाला येईपर्यंत तिच्या ते उपयोगासाठी एक लाख रुपये होतात, अशी योजना आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही शिवसेना महिला आघाडी सर्व काम करत आहोत आणि काम करत राहू. आणि आम्हाला इथं जे जिल्हा चिकित्सा रुग्णालय यांच्या महिला रुग्णालय या माध्यमातून मॅडमचं सहकार्य झालं, ब्रदरांचं सहकार्य झालं. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते, सिस्टरांचाही धन्यवाद देते. मी दोन शब्द इथे संपवते.